तुम्हाला माहिती, तुमच्या प्रत्येकाच्या जवळपास अकाउंट आहे, बँक अकाउंट आहे का नाही जवळपास, किंवा तुमच्या घरच्यांचे अकाउंट असेल. तर बँकेच्या अकाउंटवर जर समजा सकाळी सकाळी तुम्ही असं झोपेतून उठले, 6 वाजता झोपेतून उठले तुम्ही आणि तुमच्या मोबाईलमध्ये बँकेचा मेसेज बुंग बुंग करता आला, तुम्ही मेसेज वाचला, मेसेजमध्ये लिहिलेलं होतं तुमच्या अकाउंटवर आज 24,000 रुपये जमा झाले आहेत, मात्र हे 24,000 संध्याकाळी 12 वाजण्याच्या अगोदर, रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही जर ते खर्च नाही केले तर ते परत डेबिट होतील. क्रेडिट डेबिट कळतं ना? क्रेडिट म्हणजे जमा झाले, डेबिट म्हणजे निघून जाते. मग तुम्ही काय करताल? ते पैसे तसेच ठेवताल का? जाऊ द्या, आले क्रेडिट हो द्या डेबिट असं म्हणताल का? काय करताल तुम्ही त्याचं? तुम्ही त्यातले 2-3 हजार रुपये खर्च करता, म्हणता 24,000 मधले 4 काढून घेतो, 20 जाऊन द्या माघार, हे का नाही? 20चं काय करायचंय? बँकेवर उदार होताल का तुम्ही? काय करताल तुम्ही? 24 मधले फक्त 21 काढताल, नाही 23 काढताल, 24च्या 24 काढताल ना, का 1000 रुपये सोडताल वरती? काय करताल? पहिले तुम्ही बँकेत रांग लावताल, प्रत्येकाला आल्यावर आहे ना, जसं मागे लॉकडाऊन मध्ये झालं का नाही, रांगा लावायचे लोक. आता मला सांगा, आज 24 भेटले तर संध्याकाळी निघून जाणार म्हणजे लोक काय करतील? काम धंदे सोडून 24 घ्यायला जातील, हो का नाही? आपण तर जाऊ का नाही जाऊ? मग आता 24 मधले आपण एकही रुपया बँकेत सोडणार आहे का रिटर्न? मग आपण काय करणार? 24च्या 24 खर्च, मग ते सगळे खर्च करणार आहेत आपण. तसं तुम्हाला माहिती, तुमच्या रोजच्या जीवनाच्या अकाउंटमध्ये सुद्धा रोज 24 तास क्रेडिट झाले, 24 तास. आता तुम्ही बोलताना जसं म्हणले कॉन्फिडन्सली, सर 24,000 आहे ना, मी खतमच करून टाकणार, संपूर्ण टाकणार, काढूनच घेणार, एक रुपया सुद्धा सोडित नसतो बँकेला. अरे मग तुम्हाला निसर्गाने 24 तास दिलेत रे, त्या 24 तासाचा 24,000 सारखा तरी उपयोग होतो का तुमच्याकडून? आणि आता मी याच्या आधी सांगितलेली गोष्ट काय होती की वेळेची किंमत पैशात होत नाही. आणि आता मी तेच विचारलं तुम्हाला, 24,000, आणि आता मी तुलना करायला लावली तुम्हाला 24 तास. तुमच्या नजरेमध्ये पैशाचीच किंमत जास्त आहे, तुम्ही 24,000 रुपये खर्चायला तयार आहेत, 24 तास योग्य रीतीने खर्चायला तयार नाही. कारण तुम्ही 24 तासामधले कितीतरी तास असेच बोगस घालवलेत, कळलं सुद्धा नाही तुम्हाला. कारण यातले निम्मे अर्धे तर झोपेत घालता तुम्ही, उरले सुरले तुम्ही टाइमपास मध्ये घालता, अभ्यासात बरंच 3-4 तास बसता, ते बी क्लास असतो म्हणून 4 तास बसावंच लागतंय बाबा. म्हणजे तुम्ही 20 तास असे सोडून देताय रोज. आणि जीवन किती तास आहे रोज तुम्हाला? 24 तास. आता तुम्ही ठरवा, या 24 तासाचं मी नियोजन करतो का नाही करतो. तुम्हाला आज पण सांगतोय क्लिअर करून, रोजच्या दिवसाचं शेड्यूल ठरवा, मी किती वाजता उठणार पासून ते किती वाजता झोपणार पर्यंत मी काय काय करणार.
म्हणजे अक्षरशः कम्प्लीट प्लॅनिंग पाहिजे दिवसाचं. आणि कम्प्लीट प्लॅनिंग पाहिजे 8 दिवसाचं, कम्प्लीट प्लॅनिंग पाहिजे 15 दिवसाचं, कम्प्लीट प्लॅनिंग पाहिजे महिन्याचं आणि कम्प्लीट प्लॅनिंग पाहिजे वर्षाचं.